Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रासायनिक बंद करून Rama Agrotechची जैविक उत्पादने का वापरायला चालू केली?
घड बारीक होता आणि फाण्यात अंतर पण नव्हतं, वादीला पण शॉर्ट होता. वापरल्यापासून वादीला पण फरक पडला आणि घड पण फण्यात पण अंतर आणि घड पण मोठं पडलं.
म्हणजे जे तुमची अडचण होती ती दूर झाली.
दूर झाले.
सोडल्यानंतर वादीला बी फरक पडला आणि जी केळाची साईज प्रत्येक बारीनं असते त्यात बी फरक पडला.
बर, 2 एकराचा प्लॉट आहे, त्या प्लॉटसाठी एक डोस झालेला आहे
रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे.
आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हा रिझल्ट चांगला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत म्हाळुंग या गावात, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी यांच्या बागेमध्ये आलो आहोत. आपण त्यांची ओळख करून देऊया. नमस्ते साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. लाला भगवान काळे.
साहेब नमस्कार, आपलं नाव सांगा.
हा नमस्कार. शहाजी भगवान काळे.
काळे साहेबांच्या प्लॉटवरती आलो आहोत आपण. तर या बागेसाठी यांनी पहिल्यापासून रासायनिक वापरलेलं. ज्यावेळेस वेन सुरू झाली किंवा एक 50% वेन झाली, त्यानंतर यांनी आपलं Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरले. त्यांच्याकडून जाणून घेऊया की रासायनिक ज्यावेळेस वापरत होते त्यावेळेस त्यांनी रासायनिक बंद करून Rama Agrotechचे जैविक उत्पादने का वापरायला चालू केली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, आपण शेतकरी बांधवांना सांगा की रासायनिक बंद करून जैविक चालू करण्याचं कारण काय, किंवा जे जैविक वापरल्यानंतर तुम्हाला अनुभव काय आला?
घड बारीक होता आणि फाण्यात अंतर पण नव्हतं, वादीला पण शॉर्ट होता. Rama Agrotech वापरल्यापासून वादीला पण फरक पडला आणि घड पण फण्यात पण अंतर आणि घड पण मोठं पडलं.
म्हणजे केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरल्यानंतर फणीत अंतर पडलं, वादी लांब झाली, घड मोठे पडले.
फण्यात अंतर पडलं, वादी घड मोठे पडले.
आणि ह्याच्या आधी काय अडचण होती तुम्हाला? हे सोडायच्या अगोदर रासायनिक चालू असताना काय अडचण होती बागेत?
नाही, घड लहान पडलं होतं ना.
बर, म्हणजे रासायनिक ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस घड लहान पडत होतं.
लहान घड,
मग केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर घड मोठे पडले, म्हणजे जे तुमची अडचण होती ती दूर झाली.
घड मोठे पडले, दूर झाले, दूर झाले.
साहेब, तुम्ही काय सांगू शकाल सोडल्याच्या आधी आणि सोडल्यानंतर बागेमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, बऱ्यापैकी फरक जाणवला ना, म्हणजे
म्हणजे नेमका फरक काय पडला तुम्हाला, सोडल्यानंतर काय बदल झाला?
सोडल्यानंतर वादीला बी फरक पडला आणि जी केळाची साईज प्रत्येक बारीनं असते त्यात बी फरक पडला.
बर बर.
हा, आंतरफणी पडली ना, आंतरफणीमुळे केळा, हा, आणि त्यामुळे केळाची साईज लांबली.
फणीमध्ये दोन अंतर पडलं. बर, तर हे जे तुम्ही झालाय बदल सांगितला, ह्याच्यासाठी तुम्ही नेमकं काय वापरलं आता?
हा, आता हे तुम्ही दिलेलं Rama Agrotech.
तर केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरलेला आहे.
हा, केळी स्पेशल. हा
तर तुम्हाला रासायनिक बंद करून Rama Agrotechच्या जैविककडं आलाय, पण ह्याच्यात तुमचं समाधान झालं का? म्हणजे रिझल्ट तुम्हाला समाधानकारक मिळाला का?
हा, हे Rama Agrotechचं वापरल्यामुळे रिझल्ट आम्हाला समाधान मिळाला ना.
बर, म्हणजे तुम्ही रिझल्ट बद्दल समाधानी आहे.
हा,
आता तुम्ही फक्त किती डोस दिलाय? एक डोस दिलाय.
एक डोस दिलाय.
2 एकराचा प्लॉट आहे, त्या प्लॉटसाठी एक डोस झालेला आहे आणि आता दुसरा डोस आणून ठेवलेला आहे, आता सोडणार आहेत. तुम्ही इथून पुढं कंटिन्यू करणार का म्हणजे रासायनिक परत चालू करणार?
नाही नाही, कंटिन्यू करणार.
कंटिन्यू चालू ठेवणार.
हा, कंटिन्यू.
तर तुम्ही ह्याच्या अगोदर रासायनिक वापरले, तर रासायनिकच्या खर्चात आणि आपल्या Rama Agrotechच्या जैविक उत्पन्नाच्या खर्चात खर्च कुठला कमी आहे किंवा जास्त आहे आणि रिझल्ट चांगला कशाला आलाय?
नाही, Rama Agrotechचं त्या जैविकपेक्षा खर्च कमी आणि रिझल्ट चांगला आहे.
रासायनिक.
रासायनिक पेक्षा खर्च कमी आहे
हा, रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे.
आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हा, रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे तुम्ही रासायनिक पेक्षा खर्च कमी करून रिझल्ट चांगला मिळवलेला आहे Rama Agrotechच्या केळी स्पेशल बायोसमृद्धीचा.
हो, चांगला मिळाला. हो हो.
आता साहेब, तुम्हाला आता दुसरा डोस आणलाय, तर त्या केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर तुम्हाला आजच्या कंडिशनला काय त्याच्याकडून अपेक्षा आहे?
हा, अपेक्षा एवढीच आहे की जी आता पहिली जी आंतरफणी कमी होती, आता आंतरफणी वाढलेली आहे त्याची आणि केळाची साईज बी मोठी झालेली आहे.
बर, आता पहिल्यांदा सोडल्यानंतर
हा, पहिल्यांदा अजून दुसरा डोस द्यायचा आहे.
द्यायचा आहे.
हा,
दुसरा डोस दिल्यावर तुम्हाला बदल काय जाणं, म्हणजे काय वाटतंय, काय दिसेल?
अजून बऱ्यापैकी फरक जाणवल ना.
केळीमध्ये शायनिंग येईल केळीला.
हो, शायनिंग तर येणारच. पहिल्या डोसवर शायनिंग आलेली आता दिसून आली ना.
बर, अजून तर दुसरा डोस सोडायचा आहे, दुसरा डोस.
हा, अजून एक डोस दिले अजून शायनिंग येईल ना.
साहेब, आज तुम्ही आम्हाला तुमचा जे काय बदल झाला आहे त्याच्याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं माहिती, त्याच्याबद्दल मी तुमचा Rama Agrotech तर्फे आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. साहेब धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.